आज नांद्या गावामध्ये नथुजी मांगरुडकर यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत श्रीमान किशोरजी चौधरी यांच्या निवासस्थानी त्यागाचे हवन कार्य सुखरूपपणे पार पडले. त्यानिमित्त एका भगवत गुणाची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता, बुद्धीचे दाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. त्याचप्रकारे आपल्या सर्वांच्या लाडक्या आई वाराणसी ह्या सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. आईला माझा नमस्कार. तसेच या गावातील मार्गदर्शक श्रीमान नथुजी मांगरुडकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच सर्व सेवक, सेविका, बालसेवक सर्वांना माझा नमस्कार. तर बघा, या ठिकाणी फार सुंदर सुंदर असे मार्गदर्शन झाले. ज्याची आम्ही अपेक्षा केली होती त्या पद्धतीने मार्गदर्शन झाले, कारण की टीका टिप्पणी झाली नाही. तत्वशब्द नियमावर छानपैकी मार्गदर्शन झाले. आपापले अनुभव आपण सांगितले आणि कोण कोणत्या दुःखामध्ये होतं यावर चांगलं सविस्तर मार्गदर्शन केलं, छान वाटलं. परंतु मगाशीच म्हटलं एका सेवकाने की वैद्यानं जर आपल्यावर वार केला नसता तर आपण या मार्गाचा स्वीकार केला नसता, बरोबर आहे? त्याचे अभिमान, धन्यवाद मानायला पाहिजे. त्यांनी आपल्यावर केलं म्हणून आपण मार्गामध्ये आलो. त्यानं केलंच नसतं आपण मार्गात आलो नसतो. आपण कुठेतरी भटकत असतो, वैद्यवानाकडे गेलो असतो. त्या वैद्यवानाला पैसे दिले असते, दिले आपण, दिले नाही असं नाही, भरपूर पैसे दिले, कोंबडे बकरे दिले, दारू दिली, सगळं दिलं. त्याला जे जे म्हणलं ते ते केलं, चेडे काढले, मशानात गेलो, मशानातली माती आणली, रक्षा आणली, तिचा उपयोग केला, कोंबडे दिले, पांढरे दिले, लाले दिले, पण फायदा काही झाला नाही. एका भगवंताचा, परमात्म्याचा मार्ग आपल्याला मिळाला. बाबा जुमदेवजींनी त्या मार्ग स्वीकारला नसता किंवा भगवंताची प्राप्ती केली नसती तर आज हा मार्ग आपल्याला मिळाला नसता आणि आपण सुखी समाधानी सुद्धा झालो नसतो. परंतु या मार्गात येण्याकरता धाडस पाहिजे, कारण सगळ्या देवाचं विसर्जन करावं लागते आणि या मार्गात एका परमेश्वराची आराधना करावी लागते. त्याकरता अनेकात असताना आपण फार विचार करत होतो की आपल्या घरचे 36 कोटी देव कसे विसर्जन करायचे आणि एका परमात्म्याच्या मार्गात कसं जायचे, एक देव का करत. हजार देवाची पूजा केली तर एकही देव आला नाही, तर हा एक देव का करण असा आपण विचार करत होतो अगोदर.
आणि त्या विचाराचं निराकरण करून आपण परमात्म्याच्या मार्गात आलो आणि एका भगवंताचं नामस्मरण केलं. कार्यकर्त्याच्या शब्दावर त्यांनी दिलेले जे काही कार्य आहे, 7चे, 3चे, 11चे, 21चे, ते कार्य करून आपण आपल्या घरी सुखी समाधानी जीवन जगत आहोत. पण काही काही लोक दारू पिऊ लागले. दारू पिणारे लोक पण फार मार्गात आले यावल्या आपल्या परमात्मा इच्छा. परंतु दारू मार्गात यायच्या अगोदर सोडावं लागते. पण बाबांनी सांगितलं, जोपर्यंत दारू सोडणार नाही तोपर्यंत तू मार्गात येऊ नको. त्या दिवशी आमच्याकडे जो कोणी सेवक आमच्याकडे येतो मार्ग घेण्यासाठी, दारू पिणारा, ज्याला दाट दारूचा सेवक आहे, त्याला आम्ही सांगतो का की मारकुंड साहेब, जेवढी काही प्यायची असेल तेवढी पिऊन टाक, आंघोळ करून टाक, त्याच्यानंतर परमात्म्याच्या मार्गात आल्यानंतर अजिबात प्यायची नाही. आणि पेलीस तर तुझी कोणती दशा होईल हे काय आम्ही सांगू शकत नाही. आणि असं घडलेलं आहे, कारण माझ्या हाताच एक सेवक आहे. तर त्या पोराची अशी गत झाली, लग्न झालं, मामाची मुलगी मागितली, चांगल्या प्रकारे लग्न झालं, मार्गात होता लग्नाच्या अगोदर, चांगल्या पद्धतीने वागत होता, पण त्याच्या घरी कोणता प्रॉब्लेम झाला माहीत नाही, नवरा बायकोचा आणि आई वडिलाचा, तो मार्गात आल्यानंतर दारू प्यायला लागला. एक दोनदा त्याचा ॲक्सिडेंट झाला, पण तो वाचला. ज्या दिवशी माझ्याकडे आला त्या दिवशी मी त्याचा चेहरा पाहिला, त्याचा चेहरा पूर्ण फुटून होता, पूर्ण इथून पूर्ण फुटून होता आणि रक्त बंबाळ झाल्यासारखा त्याचा चेहरा दिसत होता. म्हणलं, का रे बाबा, का झालं? ते काकाजी म्हणते, अमक्या अमक्या दिवशी मी दारू पिली आणि गाडी घेऊन पडलो, तर मला लागलं. तर म्हणलं, यासाठी तू मार्गात आला का? मार्गात यायच्या अगोदर मी सांगितलं तुला की मार्गात यायच्या अगोदर दारू सोडावं लागते, त्याच्यानंतर मार्गात यावं लागते. तू मार्गात येऊन दारू पिऊन राहिला, भगवंत तुला योग देईन का? तुला सुख समाधानी ठेवन का? नाही काकाजी म्हणते, आता नाही पिणार, एकदा माफ करून टाका. ठीक आहे, एकदा माफ करन. पुन्हा केला, पुन्हा माफ करन का? दोन वेळा माफ केलं. ठीक आहे, जाऊ दे. म्हणलं, का करा, होते माणसाच्या चुका, कारण माणूस चुकीचा पात्र आहे. म्हणतो ना आपण मार्गदर्शन करताना चुकीचा पात्र आहे, हे म्हणायलाच नाही पाहिजे. चुकीचा पात्र आहे, चुकीचा पात्र म्हणलं का तो चुकाच करत राहते. तर त्यानं दोनदा चुका केल्या, पण भगवंतानं तिसऱ्यांदा त्याला माफ नाही केलं. कारण दारू पिऊन, मला माहीत नाही, पण सांगणाऱ्यानं सांगितलं की दारू पिऊन ह्या गावाकडे जात होता आणि याच्या गावापाशी, धुरखेड्यापाशी त्याचा ॲक्सिडेंट झाला, तिथं ऑन स्पॉट मेला. कोणाचा जीव गेला? मा गेला कार्यकर्त्याचा का सेवकाचा जीव गेला? म्हणून मार्गात यायच्या अगोदर दारू सोडणे आणि मार्गात येणे आणि चांगल्या प्रकारे भगवंताचे कार्य करणे आणि आपलं कुटुंब सुखी समाधानी करणे, बरोबर आहे.
हा झाला एक मुद्दा. आमच्या भावानं सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे, भाऊसाहेबांना. भाऊसाहेब मिस्त्रीचे काम करत होते, पण मिस्त्रीचं काम करता करता त्या गिलासात कोण ब्लेड टाकली तर माहीत नाही. त्यांनी मार्गदर्शन आहे त्याच्यावर, विचारा माझ्यासमोर. त्याने मार्गदर्शन केलं होतं. ब्लेड टाकली, कोण टाकली माहीत नाही. त्या गिलासामध्ये, त्या गिलासात पाणी घेतलं गडवातलं, आपल्या गुंडातलं, आणि तो प्यायला लागला. पेल्याबरोबर ते ब्लेड गळ्यात अटकली, अर्धी ब्लेड. आता मला सांगा, ते ब्लेड गळ्यात अटकल्यानंतर मरण का वाचल माणूस? जेव्हा त्यांनी भगवंताला हाका मारली, "हे भगवंता वाचव," त्यावेळी खोकलले आणि ते ब्लेड बाहेर पडली. त्याचे मार्गदर्शन आहे. मी नाही म्हणत, विचारला माझ्यासमोर. तर असे असे काही उदाहरणं आहेत, बरेचसे उदाहरणं, मार्गदर्शन फार चांगले आहेत आणि करतो म्हणलं दिवसभर संपत नाही. एका बस स्टॉपवरती मगाशी आमच्या नितीन भाऊन सांगितलं की ऑटोवाल्यानं त्या बाईला पोहोचवून दिलं, भाऊ म्हणून भगवंत उभे झाले. त्याच प्रकारे एक प्रकार आहे, एक मुलगी, तरुण मुलगी कोणतरी ऑफिसमधून आली आणि बस स्टॉपवरती उभी होती. रात्र होऊन गेली, तिला बस नाही मिळाली. आवक जावक सुरू होती, गाड्या सुरू होत्या, बस नव्हती, ऑटो नव्हता त्या ठिकाणी आणि बाईकनं जाणारे भरपूरसे लोक होते. परंतु एक सेवक मुलगा, जसा काला तुमचं नाव? यस्कर. यस्कर भाऊसारखा दाढी वाढलेला धष्टपुष्ट मुलगा आपल्या गाडीवरती बसलेला होता आणि त्या गाडीवरती परमात्मा एक नाव लिहिलं होतं. ती मुलगी आली त्या मुलापाशी आणि म्हटलं, "दादा, मला माझ्या घरापर्यंत पोहोचवून देशील का?" त्या मुलाने त्या मुलीला त्या मुलीच्या घरापर्यंत पोहोचवून दिलं. आणि त्याच्यानंतर ते मुलगी म्हणते, त्या मुलाने विचारलं की "ताई, तू माझी निवड कशी का केली? माझ्या समोरून भरपूरशा गाड्या गेल्या, परंतु तू कोणालाही उभं ठेवलं नाही आणि माझ्याजवळ आली आणि मला रिक्वेस्ट केली का माझ्या घरापर्यंत तुम्ही पोहोचवून द्या." त्या मुलानं विचारल्यानंतर त्या मुलीने सांगितलं की "दादा, मी तुझ्यावरती का बरं विश्वास केला लक्षात ठेव, तुझ्या गाडीवर परमात्मा एक नाव लिहिलं होतं आणि परमात्मा एकचा सेवक दगाबाजी करू शकत नाही, हा माझा विश्वास आहे. पण आपण सेवक सेवकावर विश्वास ठेवत नाही. वा, अनेक वाले आपल्यावर विश्वास ठेवतात, पण आपण सेवक सेवकावर विश्वास ठेवत नाही. ही परिस्थिती आज इथे आलेली आहे, बरोबर आहे? तर असे बरेचसे मार्गदर्शन आहे. वेळ तर फार झाला आहे आणि बोलण्याची इच्छा आहे, परंतु 4:30 वाजले, 4:30 वाजले. हा, चालन का? नाही तर मग कार्यकर्ता अध्यक्ष साहेब सांगते 4:30 वाजता, मग 5 वाजता समाप्त करते, असं नाही झालं पाहिजे, बरोबर आहे ना? तर असे मार्गदर्शन आहे छानपैकी. आता मगाशी नितीन भाऊ जोधीने सांगितलं का ते गड्डा खोदून त्या बाईच्या इथून जे जमा वगैरे का, जमा नाही का, चेडे, चेडे, खरंच त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो.
आणि ते पाहिलं तेव्हा असं आश्चर्य वाटलं की भगवंताची कृपा किती महान आहे. आज 6 फूट खोलात गाडलेलं जे चेडं होतं ते भगवंताने दाखवून दिलं आणि त्यांनी ते खोदलं. खरंच संडासच्या गड्ड्यासारखं खोदलं की खोदण्यासारखं. 10 फूट रुंद आहे आणि 5-6 फूट खोल आहे. आणि साईडला दुसऱ्याचं घर आहे, दुसऱ्याचं फाउंडेशन आहे. तो ओरडत होता, माझ्या घरापर्यंत का बरं खोदत आहे म्हणून, तरी पण यांनी जबरदस्तीने खोदलं, ते चेडे काढले. आज त्यागी झालेला सेवक समाधानी राहायला पाहिजे. त्यागी झालेला सेवक सुखी समाधानी राहायला पाहिजे, कारण की त्याच्या घरी काहीच नाही राहिलं पाहिजे. जे काही बाहेरचं बांधले केलेले, जे काय असं चेडे फेडे गाडलेलं गुडलेलं, घर बांधलेलं, तर त्यापैकी त्या ठिकाणी काहीच राहिलं नाही पाहिजे. आणि त्या जोपर्यंत तो सेवक सुखी समाधानी होत नाही, तोपर्यंत कार्यकर्त्याने त्यागाचे कार्य सुद्धा देऊ नये. परंतु काही काही कार्यकर्ते जबरदस्तीने कार्य देतात की तुम्हाला त्यागाचे कार्य करावंच लागेल. आता मला सांगा, त्या सेवकाची इच्छाच नाही त्यागाचे कार्य करायची, खरोखर त्यागाचे कार्य चांगल्या पद्धतीने करण का तो? हा? त्याची इच्छाच नाही अजिबात. त्याची इच्छा कशी राहते? माझ्या पोराचं लग्न झालं पाहिजे, माझ्या पोराला नातू झाला पाहिजे, म्हणजे नातू झाला पाहिजे, घर झालं पाहिजे, नोकरी लागली पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने सुखी समाधान झालं पाहिजे, गाडीही पाहिजे, घोडाही पाहिजे आणि शेतीही पाहिजे. तोपर्यंत मी काही त्यागाचे कार्य करत नाही. आम्ही काही जबरदस्ती करत नाही, कर बा तुला जे काही करायचं आहे ते. पण भगवंत एक दिवस अडवते हे नक्की आहे. भगवंत एक दिवस त्याला अडवते आणि कोणती नाही कोणती अडचण किंवा कोणतं नाही कोणतं दुःख आलं म्हणजे त्याला बरोबर समजते का नाही, आपण आता भगवंताचे त्यागाचे कार्य केलेच पाहिजे. 25-25 वर्षाचे सेवक आहे की त्यागी नाही झाले अजूनपर्यंत. 25-25 वर्षाचे सेवक आहे आणि आता लंगलंग फिरत आहे. तर एवढी परिस्थिती आपल्यावर येऊ देऊ नये. बाबांनी सांगितलं होतं की मार्गात आल्यानंतर सुखी समाधानी जर झालो आपण, तर आपल्या मतानं त्यागाचे कार्य घेणे आणि भगवंताची फोटो आपल्या घरी आणणे. जोपर्यंत आपण त्यागाचे कार्य घेणार नाही, तोपर्यंत आपलं फाउंडेशनही मजबूत होणार नाही. जोपर्यंत आता हे साहेबांनी घर बांधलं, चौधरी साहेबांना थोडंसं मटेरियल टाकलं असेल इथं खाली फाउंडेशनसाठी. तर तसंच आपल्याला परमात्म्याच्या मार्गात आल्यानंतर त्यागाचे कार्य करून आपल्या जीवनाचं फाउंडेशन तयार करावं लागते आणि त्याच्यावरती आपली बिल्डिंग उभी राहते. तर या पद्धतीने जर आपण त्यागाचे कार्य केले आणि चुकीचे कार्य करू नये. मी सांगतो, चूक जर झाली त्यागाच्या कार्यात, एखादी जरी चूक झाली छोटी मोठी, आपल्या कार्यकर्त्याला सांगा. त्यातून कार्यकर्ता का मार्गदर्शन करते ते त्याचं मार्गदर्शन ऐका आणि त्यानुसार तुमचे कार्य त्यागाचे चालू ठेवा. परंतु आपण चुका करतो आणि त्यागाचे कार्य सुरूच ठेवतो. मग सांगतो कार्यकर्त्याला गेल्यानंतर, काकाजी, माझे त्यागाचे कार्य पूर्ण झाले की? कार्यकर्ता विचारते, काही चुका झाल्या का? नाही जी, एकही चूक नाही झाली, मी काहीच नाही केलं, काही खाल्लं नाही, काही नाही केलं. असे आपण कार्यकर्त्याला सांगतो आणि आपल्या घरी फोटो आणतो, नवे हवन करतो, त्यागाचं हवन करतो आणि ते नवे हवन झाल्यानंतरही आपण दुःखी राहतो. याचे कारण कोणतं आहे? आपण त्यागाच्या कार्यामध्ये काही नाही काही गलत्या केल्या.
म्हणून त्यागाचे कार्य जर करायचे असेल तर चांगल्या पद्धतीने करा, निष्ठेनं करा. रोज आपल्याला माहीत राहिलं पाहिजे की आपले त्यागाचे कार्य चालू आहे. दिवसभर आपण जाऊन नामस्मरण करा भगवंताचं आणि त्यागाचे कार्य आहे हे लक्षात ठेवा, तेव्हा तुमच्या हाताने चूक होणार नाही. आता त्या दिवशी मला एका त्या कार्यकर्त्याचा, त्यागा सेवकाचा फोन आला, माझ्या याचे तीन त्यागाचे कार्य चालू आहे, तीन त्यागाचे कार्य चालू आहे. एक 18 तारखेला येईल, मी सांगणार नाही तारीख, पण सांगून देतो, 18 तारखेला एक येईल, एक 30 तारखेला आहे, त्याच्यानंतर मग पुन्हा आहे, ते तारीख माहीत नाही. तर तो सांगे काटेकोरपणे, काकाजी, मी त्यागाच्या कार्याचं पालन करत आहो, असं त्याचा फोन आला. म्हणलं, बापू, त्याच पद्धतीने कार्य कर, जेणेकरून चुका झाल्या नाही पाहिजे. काल फोन आला एका सेवकाचा, काकाजी म्हणते, आंबे आणता येईन का? काकाजी, आंबे आणता येईन का? तर म्हणलं, तुला मार्गदर्शन केलं तर तेव्हा तू कुठे गेला होता? बहिरा होता का तू? मी तुला सांगितलं का फळं चालते, ऐकलं नाही का म्हणलं तुला? काय ऐकलं नाही काकाजी, पण तरी पण एक शब्द विचारा. म्हणजे कार्यकर्त्याला कसा त्रास द्यायचा हे सेवकाला बरोबर माहीत आहे. तर म्हणलं, यान आण फळं, आंबे आण, त्यात धुवून टाक, घरी रस करून खाऊन टाक. हो काजी म्हणते, जमते का? म्हणलं, हो जमते. तेव्हा त्याचं मन शांत झालं. म्हणजे त्यागाच्या कार्यामध्ये फळं चालते. आपण जर बाहेरून फळं घेऊन आणले, घरी धुवून टाकायचे आणि मग खायचे. केळं, फळं जे काही असेल, बोरं, चारं, तेही चालते. फक्त शिंगाडे नाही चालत. कोणते? उकडलेले. ते जर उकडलेले शिंगाडे आणले तुम्ही, घरी खाल्ले का तुमचे त्यागाचे कार्य बंद. म्हणून ते लक्षात ठेवायचं का आपल्याला का कार्यकर्ता सांगते आणि आपण का ऐकतो, त्याच्यावर आपले कार्य करायचे. अशा प्रकारे कधी कधी चुका होते, नाही होत असं नाही. आता एका सेवकाचे माझे त्यागाचे कार्य व्हायच्या अगोदर, चालू करायच्या अगोदर, आणि त्याने कोणती गलती केली माहीत नाही बिचाऱ्यानं. त्याचं घर आहे एका शेल्यावर तिकडं उमरेडले, बालाजी नगरच्या मागच्या साईडला, कोणतं नगर मलाही माहीत नाही. जेव्हा आम्ही वर्गणीसाठी गेलो तेव्हा त्याचं घर पाहिलं ना, साध्या कार्यवाल्याच्या घरी कधी जात नाही आम्ही. कारण तिथं गेल्यानंतर कोणता घोळ होईल याची काही गॅरंटी नाही. कारण कार्यकर्ता आला नाही, मोठी पुंजा कार्यकर्त्याची, काकाजी या, बसा, चहा घ्या, नाश्ता घ्या, अमकं घ्या, ढमकं घ्या. पण साध्या कार्यवाल्याच्या घरी अजिबात चालत नाही. तुमचे खान सुपारीचे खान सुद्धा खात नाही आम्ही. तर त्यावेळेस काय करायला लागतं, लक्षात आलं तर मग त्याला 5 एक रुपये तरी द्यावं लागते मोबदला म्हणून. आणि काय काय कार्यकर्ते तसंही करते, खायला भेटते ना, येऊ दे ना सोप सुपारी येऊ दे, चाय येऊ दे, नाश्ता येऊ दे, पोहे येऊ दे, उसळ येऊ दे, सगळंच येऊ दे, 2 रुपये घेऊन टाक, जमलं काम. हे काही निष्काम सेवा नाही, हे काही निष्काम सेवा नाही. बाबांनी निष्काम सेवा दिली आपल्याला पाच पैसे न घेता. आजकाल कार्यकर्ते सुद्धा पैसे घेत आहे असे म्हणतात. अजूनपर्यंत आमच्या उमरेड संस्थेच्या कार्यकर्त्यांना कोणी घेतले नाही. अमृत साहेब, घेतले का तुम्ही? हो अमृत साहेब, घेतले का पैसे घ्यायचे कोणाकडून?
गुरुदक्षिणा हो. एकलव्याने घेतली होती गुरुदक्षिणा. हा, आपल्याला तेच तर नाही शिदुरी सरत, तेच तर खाता खाता संपत नाही. भरपूर दिलाय, भरपूर आहे, काही मतलब नाही कोणाचं. हरामाचं खाण्यात काही मतलब नाही. मेहनतीचं खा, भगवंत भरपूर देते. ते एक भजन बी आहे आमच्या भाऊचे, भरपूर देते काहीतरी म्हणते ते, मला नाही म्हणते, हे यायला म्हणताय ते. हा, बाबा दयाळू आहे, भगवान भरपूर देते, असं काहीतरी म्हणते. मला नाही येत, मी काय शाहीर थोडी आहे भगवान. हा, हे दोन शाहीर आहे इकडं, एक इकडं, एक इकडं. हे डायलॉग मारते जबरदस्त, आपल्या डायलॉग मारतायत. तर असो, भुकाही लागल्या असतील तुम्हाला, लई वेळच्या बसल्या, उठल्या नाही बिचाऱ्या माऊल्या. हा, शेवटी बसल्या, उठल्या नाही, म्हणून दोन दोन तीन तीन वेळा उठून चालले गेले तुम्ही. तिकडच्या बडबड, इकडच्या कशा बडबड, इकडच्या ऐकून राहिल्या, तिकडच्या ऐकत नाही ना, म्हणून ते बडबडते. ह्या यायनं मार्गदर्शन ऐकून गेल्या, ह्या कधी चुका करणार नाही. अंदर बसलेल्या चुका करू शकते, बरोबर आहे का नाही? तर असो, भरपूर वेळ झाला, एवढंच बोलून मी आपले दोन शब्द इथं संपवतो. सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार.